नमस्कार मंडळी, मी मनीषा तुमचं माझ्या Marathi Vlogger Manisha या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. आज मी आलेले आहे आमच्या सोयाबीनच्या शेतात. 15 दिवसापूर्वींचा नजारा वेगळा होता आणि आता ह्या 15 दिवसांनंतर हे पूर्ण सोयाबीनची पानं पिकून गळण्यास सुरुवात झालेली आहे. हे बघा, हे कुठेतरी हिरवं दिसतंय, कुठे पिवळी पानं दिसत आहेत, तर काही पानं पूर्ण पिकून खाली गळालेली आहेत
शेंगा अजून हिरवी आहे, पानगळ झालेली आहे.
आणि या शेंगा पूर्ण दिसायला लागलेल्या आहेत.
काढला नाही वाटतं.
वाटेवरून जाताना अगदी कडेपर्यंत सोयाबीन असल्यामुळे जाण्याची एकदम कसरतच आहे. हा बांध काढायला सांगितला होता गुरांना चारण्यासाठी, हा नेला नाही आहे कापून अजून. हे बघा, हे खालच्या शेतातलं माझं सोयाबीन आहे.
शेंग्याची पट्टी आहे. 10-12 दिवसात येईल काढायला.
ह्याच्यातमध्येही कुठेतरी हिरवं दिसतंय सोयाबीन.
पानं हिरवी आहे.
हे बघा, शेंगा हिरव्या आहेत, हिरव्या पिवळसर झालेल्या आहेत. म्हणजे येत्या 4 ते 5 दिवसांमध्ये असा जर उन्हाचा कहर राहिला तर एवढ्या 4-5 दिवसांमध्ये हे सोयाबीन काढणीला येऊ शकते. सध्या सुगीचे दिवस आहेत. हे फुले संगम जातीचं सोयाबीन होतं, त्यामुळे थोडंसं लेट आहे. काही हळवी सोयाबीन पण होती, त्यांनी काढायला सुरुवात केलेली आहे, तर त्यांची काढून झालेली आहेत. परंतु ह्या सोयाबीनला मात्र अजून 4 ते 5 दिवस तरी लागतील.
12 दिवसामध्ये काढायला येईल.
हे बघा, पूर्ण पानगळ झालेली आहे. आता हे पूर्ण जवळजवळ 3 एकर क्षेत्र एका जागेवरती आहे आमचं आणि त्याच्यामध्ये पूर्ण सोयाबीन आहे. गेल्या वर्षी आम्ही आमच्या गावच्या वरची जी बायका वगैरे येतात काढायला त्यांच्याकडून काढून घेतलं होतं, परंतु त्यांचा एक्सपिरियन्स एवढा काही खास वाटला नाही, कारण ते फक्त 11 ते 5 या वेळेमध्ये येऊन त्याच्यामध्ये त्यांची 1 तासाची सुट्टीही असते. काही हरकत नाही, परंतु कामही तसं झालं पाहिजे. हे बघा, कुठेतरी हिरवं दिसते, बाकी पिवळी पानं झालेली आहेत, काही पानं गळून पडलेली आहेत. हे माझं मधलं शेत आहे. गेल्या वर्षी याच्यामध्ये संपूर्ण ऊस होता. ऊस जाऊन हा ह्या वर्षी आम्ही पूर्ण सोयाबीन ह्या वर्षी केलेलं होतं.
ह्या मधल्या शेताच्या इथं जे हिरवं सोयाबीन दिसतंय तर ते सावलीमुळे ते ॲक्च्युली आहे. इथं बाजूला आंबा असल्यामुळे त्याची सावली तिथं गडद पडलेली असते, त्यामुळे ते तेवढा भाग हिरवाच राहिलेला होता, दिसतोय राहिलेला.
मधली पट्टी.
बाकी पुढे जर बघाल तर पिवळसर आणि पिकलेलं पूर्ण सोयाबीन दिसत आहे. ह्या शेताच्या पुढच्याच बाजूला एक चेंबर आहे आमचा, पाण्याचा चेंबर, त्याच्या बाजूला एक शेत आहे. या सलग 3 शेत आमचे एकाखाली एक एकाखाली एक आहेत. हे बघा, या चेंबरच्या बाजूचेही शेत आहे, तिथलंही सोयाबीन काढणीला आलेलं आहे. म्हणजे एकाच दिवशी ही पूर्ण पेरणी झालेली होती, त्यामुळं एकाच दिवशी हे सगळं काढणीला येणार आहे. हे बघा, इथे पाण्याचा पिंप आम्ही ठेवलेला होता, जेणेकरून फवारणी जेव्हा कधी होईल, सोयाबीनला होईल किंवा ऊसाला होईल, तेव्हा या फवारणीसाठी जे पाणी लागतं तर ते चेंबरमधून त्या पिंपामध्ये पाणी काढून ते उपयोगीला घेता येईल. त्यामुळे तो पिंप तिथं ठेवलेला आहे. चेंबर थोडासा फुटला होता पाण्याने पाण्याने, तो बांधूनही घ्यायचा राहिलेला आहे, तो यावर्षी बांधून घेणार आहोत.
अधिकच्या बाजूची पट्टी ही.
अशा प्रकारे हे पूर्ण सोयाबीन आता जवळजवळ काढणीला आलेलं आहे. येत्या 4 ते 5 दिवसांमध्ये हे पूर्ण सोयाबीन काढून घ्यायला लागेल. हे बघा, हे रानफूल आहे, कसं वाऱ्यावरती डोलतंय छानपैकी. तर तुमच्याकडे सोयाबीनची सुगी चालू झाली आहे का, ते मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि सोयाबीन काढणीचे व्लॉग्स तर मी तुम्हाला दाखवतच राहीन, तेही पाहायला विसरू नका. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.